नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. दोन महिन्याचे पैसे पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यासाठी तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दोन शासन निर्णय घेण्यात आलेले आहे. या दोन्ही शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेले आहे, जे लाभार्थी डीबीटी ॲक्टिव्ह आहेत अशाच लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात येणार आहे. ज्या लाभार्थ्यांच्या बँक खात्याला डीबीटी ॲक्टिव्ह नसेल त्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार नाही असे सांगण्यात आलेले आहे. यातील पहिला जो शासन निर्णय आहे तो म्हणजे संजय गांधी निराधार anudan योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनातर खर्चासाठी माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस करता अनुदानाचे वाटप. दुसरा जो काही शासन निर्णय आहे तो आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, तो म्हणजे संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्याबाबत हा शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय आपण आता सविस्तर पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, संजय गांधी निराधार anudan योजना व श्रावणबाळ राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्याबाबतचा हा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा तीन जानेवारी दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आहे. जर तुम्ही संजय गांधी निराधार anudan योजनेअंतर्गत लाभ घेत असाल किंवा दुसऱ्या कोणत्याही निराधार योजनेअंतर्गत लाभ घेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार anudan योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टल मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची बाब आता सरकारच्या विचारधानी आहे. याबाबत शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. विभागाचा संदर्भ क्रमांक पाच येथील संजय गांधी निराधार anudan योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्याबाबत शासनाने हा शासन निर्णय घेतलेला आहे. एकोणवीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत डीबीटी पोर्टलवर ऑनबोर्ड झालेले लाभार्थ्यांची संख्या सत्तावीस लाख पंधरा हजार सातशे एकशे इतकी आहे. त्या अनुषंगाने डीबीटी पोर्टलवर ऑनबोर्ड म्हणजेच आधार कार्ड व्हॅलिडेट झालेले प्लस आधार व्हॅलिडेट न झालेले लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस व जानेवारी दोन हजार पंचवीसच्या अर्थसहाय्य डीबीटी पोर्टल मार्फत देण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. तसेच ज्यांच्या अजून डीबीटी ॲक्टिव्ह नसेल त्यांना पारंपरिक पद्धतीने म्हणजेच बीम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरित करण्यात येणार आहे. ही बीम्स प्रणालीच्या अर्थसहाय्य वितरणाची सुविधा फक्त जानेवारी दोन हजार पंचवीस अखेरपर्यंतच उपलब्ध असणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वाचा असा शासन निर्णय होता. ही माहिती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि तुम्हाला याबाबत काय वाटते हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.